दिल संभल जा जरा. मी गाणे याच्यामुळे म्हणतो की भावांनो, रोप घेतला आणि जाताना माझा टच नाही का एका मुलीच्या हाताला असा टच झाला नाही का, लगेच हेडफोन मध्ये गाणं वाजलं, दिल संभल जा जरा. मला अशी जे पाहिजे जी मला कॉल करेल की हॅलो, आम्ही पण बोलेल हॅलो, हा बोल ना. ती म्हणेल की यार तुझा प्रोटीनचा डब्बा संपलाय ना, तुझा क्रेटिनचा डब्बा संपलाय ना, तर बाहेर पार्सल आले ते घे. So hi guys, welcome back. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. ठीक नसाल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम होत असेल किंवा तुम्ही डिप्रेशनमध्ये असाल, डिमोटिवेटमध्ये असाल, तर तुमच्या भावाचं कमबॅक झालं यूट्यूबवरती, तर काय विषय नाही. तर तुमचा भाऊ तुमच्यासाठी त्याच्या भावाची मारणार आहे, तर त्यामुळे
हा आणि
तर त्यामुळे व्हिडिओमध्ये सोबत राहा, बघा. आणि तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे की खूप जणांना वाटलं होतं की मी यूट्यूब स्टार्ट नाही करणार, यूट्यूबमध्ये व्लॉग नाही टाकणार, की असंच स्टॉप करून घेईल कारण की व्ह्यूज कमी येतात म्हणून. तर ते सगळे गेले एवढं. हां का बरं? तर हा झोपलेला होता, तर याला मी उठवलं, त्याला बोललो व्लॉग शूट करायचं, तर तो आला लगेच. तर तुमच्याकडे पण असा मित्र असेल किंवा तुमच्या तुम तुमचा पण असा जिगरी असेल किंवा तुमचा पण असा फेवरेट मित्र असेल, जो की बाकीचे मित्र नाही, फेवरेट मित्र म्हणतोय मी. मित्र म्हणजे कसं फोन केल्यावरती बोलतील, नंतर येतो, नंतर चाल ना तिकडे बोल, काय टॉपिक काढू बोल.
दोन विषय.
तर हा म्हणतोय की मला फक्त मित्रांविषयी किंवा व्लॉगिंग विषयी हे सोडून दुसरा टॉपिक तुला सुचत नाही का, तर बोल काय टॉपिक आहे.
मित्रांविषयी खरं सांग, मित्रांविषयीच्या चॅनलवर किती ब्लॉग पडले असतील आजपर्यंत?
किती व्लॉग पडले तू सांग बरं, किती व्लॉग पडले?
प्रत्येक ब्लॉग ब्लॉग मध्ये मित्रांविषयी आहे.
अरे मी व्लॉग शूट केले तसे, पण मी एक पण अपलोड नाही केला. <laughs> तुला माहिती मी शूट केलं काय बोलले तर, पण अपलोड नाही केला मी.
हा, तो अपलोडचा विषय नाही, अपलोडचा टॉपिक नीट सुचव ना मग.
आपण रात आपण रात्री इथं बोललो, तो अपलोड केला मी केला.
अपलोडचं जाऊ दे, टॉपिक नीट सुचव की.
आणि तिकडं ग्राउंडवरती गेलो, तिथं पण हेच बोललो, बरोबर? तो अपलोड केला नाही केला. तर साहिल, मी तुला विचारणार होतो, तुला मी हे विचारणार होतो, तू शाळेत कधी रक्षाबंधन साजरा केला का?
हम्म. हम्म.
<laughs> किंवा शाळेत रक्षाबंधन सा-, पुढच्या महिन्यात रक्षाबंधन आहे, रक्षाबंधन नाही नाही रक्षाबंधन साजरा किंवा असा काय ते शाळेत बघ राखी बांधतात बघ.
बिलकुल खरंच नाही केला. याला एक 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 किस्सा आठवला, एक किस्सा आठवला वाटतं त्याला, मी त्याच्यामुळे तो विचारू राहिला.
नाही नाही हा सांग काय झालं सांग.
बाकी काय मला काय माहिती काय मला आठवलं तर मी बोलेल.
टिंगला नाही करत मी, काय करतो माहितीये का?
गाडी चावी दे मला, जाऊ दे. गाडीची चावी दे मला, जाऊ दे.
नाही नाही गाडीची चावी नाही, आता किस्सा सांग. मी काय करतो माहिती का, रक्षाबंधनच्या दिवशी सुट्टीच मारायचो राखी बांधायचे म्हणून. खरंच भावनो, तर सांग गाडी काढू ना, दहा एक मिनिटाचा होऊ दे ना ब्लॉग फक्त. तू बोर करू राहिलं, खूप दिवसांनी ब्लॉग स्टार्ट केलाय, तर आम्ही खरंच अपलोड करणार आहे, टिंगल्यामध्ये नाही खरंच. तर त्यामुळे सांग माझे फॅन्स बघू राहिले तर त्यांना सांग.
फॅन्स का फॅन?
हां, फॅन्स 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 हां सांग त्यांना.
अच्छा,
तर आपल्याला साहिल भाऊ किस्सा सांगणार आहे त्याच्या. किती वर्षाचे आहे तो?
माझ्या घरचे मला काढून टाकतील.
नाही रे, अरे नाही सांग.
ते फॅन्स कोणते पाहते आम्हाला माहिती आहे, आमच्यापर्यंत पोहोचले ते फॅन्स.
नाही नाही सांग. अरे तो म्हणजे
काहीच नाही. अरे तीन सबस्क्राईब वाढले तरी नाही सांगायचं मी. तीन सबस्क्राईब वाढले.
सांग ना एखादा एखादा किस्सा सांग फक्त. तो असं केलेलं की शाळेमध्ये रक्षाबंधनाच्या दिवशी पळून गेला.
जो सगळ्यांसोबत होतो तोच माझ्यासोबत झाला, बाकी काही नाही.
काय झालं मग? काय झालं सांग.
वर्गात ज्या जे जे सगळ्यांसोबत होतं ना, मुलांसोबत खास करून, तेच माझ्यासोबत झालं, बाकी काय.
काय पण काय झालं ते तेच सांग, काय झाले.
बघणाऱ्यांना समजून गेलं ते.
मी काय केलं मी सांगतोय. मी फक्त रक्षाबंधनाच्या दिवशी शाळेत सुट्टी घ्यायची, एवढा माझा विषय.
हम्म.
आता तू सांग, तू काय केलं
ते मी नंतर नंतर न करायला चालू केलं मी.
त्याच्या आधी?
त्याच्या आधी मी फक्त जेव्हा नाही इकडे शाळेत तर व्हायचं नाही रक्षाबंधन साजरा, इकडं स्कूलला आल्यानंतर व्हायचं.
हं. हां, इकडे कॅमेऱ्यात बघून सांग ना.
स्कूलला आल्यानंतर स्कूलला आल्यानंतर पहिल्या रक्षाबंधनला मग समजलं पाचवीला नाही का, पाचवीला समजलं की येतातच राखी बांधायला.
हां.
राखी बांधायला जेव्हा येतात ना
हम्म.
तेव्हा बांधून गेलं एका होम मिनिस्टर कोण, त्यांच्या घराचे होम मिनिस्टर, आपल्या घराचे नाही.
हा बरं जाऊ दे,
हा.
कॅमेरा पकड बरं. दिल संभल जा जरा. मी गाणं याच्यामुळे म्हणतो की भावांनो, मी आपण आता साहिलला सोडलं घरी. साहिलला सोडून मी इथं आलो होतो झाडाखाली बसायला. मला वाटलं ब्लॉग स्टार्ट करावं. चार एक मिनिटाचा ब्लॉग शूट झाला. मला वाटलं जास्त सात एक मिनिटाचा ब्लॉग शूट करणार, मग अपलोड करणार आहे मी. तर मी सकाळी जिममध्ये गेलो होतो. जिममध्ये गेलो तर मी रोप आणायला दुसऱ्या केबल फ्लायच्या मशीनपाशी गेलो. रोप घेतला आणि जाताना माझा टच नाही का एका मुलीच्या हाताला असा टच झाला नाही का, लगेच हेडफोनमध्ये गाणं आलं, दिल संभल जा जरा फिर मोहब्बत. तर भावनो तो अटॅचमेंट बघा ना कसा होता. हात लागला तेव्हा लगेच तो ऑडिओ म्हणजे तो सॉन्ग माझ्या हेडफोनमध्ये लागला. तर यार मी वाटलं मला तेव्हाच खूप हसू वा वाटलं होतं. मी नंतरून लगेच ब्लॉग स्टार्ट करून तुम्हाला सांगणार होतो. म्हटलो की दुपारी ब्लॉग स्टार्ट करूया, मग सांगूया. तर भावनो मी याच्यामुळं आता ब्लॉगिंग कंटिन्यू केलं की दोन तीन दिवसापासून मी खूप म्हणजे खूप असं नुसते ब्लॉगिंग ब्लॉगिंग तेच विचार करत होतो, कसं स्टार्ट करू कसं नाही, की यार खूपच दिवस झाले. मा म्हणजे मी माझ्या माझी I D open केली चॅनल, माझी यूट्यूब चॅनल ओपन केली आणि त्याच्यावरती मी पाहिलं की एक व्हिडिओला बारा महिने झाले, एक व्हिडिओला अकरा महिने झाले, एक व्हिडिओला एक वर्ष झाले. अरे तू एक वर्ष झाले, पण माझे एक वर एका वर्षामध्ये किती दिवस असतात? तीनशे पासष्ट दिवस. आणि तीनशे पासष्ट दिवस असतात. माझे व्हिडिओज किती अपलोड झाले असते सांगा बरं तुम्ही? छप्पन नाही तर सत्तावन्न अपलोड झाले. तर मी स्वतःला बोललो काय काय तू काय मेहनत करतोय, काय मेहनत करतोय तू? तीनशे पासष्ट दिवस मधून तू पासष्ट दिवस सुद्धा अपलोड नाही केले, जर तू कसा सक्सेस होशील? मग मी स्वतःला सांगितलं की यार काही होऊ द्या, काही पण होऊ द्या, मी आता कंटिन्यू करणार म्हणजे कंटिन्यू करणार. हप्त्यातून दोन ब्लॉग नाही तर तीन ब्लॉग मी कंटिन्यू अपलोड करणार आणि शॉर्ट्स तर मी कंटिन्यू अपलोड करणार, कारण की पूर्ण कॉन्सन्ट्रेशन मी यूट्यूबवरतीच करणार आहे आता. तर त्यामुळे मी दोन तीन दिवसापासून खूपच म्हणजे तेच यूट्यूबचेच व्हिडिओ बघतोय, ब्लॉगिंग कसं स्टार्ट करायचं, स्टार्ट म्हणजे आपल्याला स्टार्ट करतं तर पण ब्लॉगिंग कसं करायचं, ते पोस्ट कसं करायचं किंवा क कंटेंट कसं तयार करायचा किंवा वगैरे वगैरे खूप यूट्यूबचे व्हिडिओ बघितले मी. मग मी आता रेग्युलर असे व्हिडिओ शूट करणार आहे की जिमचे, जिम प्लस कॉमेडी. तर जिममध्ये जास्त जिमचे पण व्हिडिओ शूट करेल, पण जास्त एवढं नाही, पण बाकीचे साहिलसोबत वगैरे, मित्रांसोबत वगैरे जे कॉमेडी वाटतात, जे फनी वाटतात, जे लाईफस्टाईल आहे ते मी दाखवा दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि मी तेच दाखवेल. तर भावांनो, जर तुम्हाला पण काही म्हणजे मी चॅलेंजेस व्हिडिओज किंवा फनी व्हिडिओज मी टाकण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला काही सुचत असेल किंवा तुम्हाला काही मला सुचवायचं असेल की भाऊ असा व्हिडिओ शूट कर, अशी कॉन्टेंट तयार कर, तर कमेंटमध्ये नक्की सांगा भावांनो. तर आणि हा एक व्हिडिओ बघा, मी तर तुम्हाला फोटो दाखवतोय, तो व्हिडिओ नक्की बघा. मी साहिलच्या मोबाईलचा पासवर्ड चेंज केला होता, साहिलच्या मोबाईलचा पासवर्ड चेंज केला होता. मग त्याला मी खूप वैताग केला. नंतर मी दोन तीन दिवसांनी लॉक पासवर्ड त्याला सांगितलं, तर तो व्हिडिओ नक्की बघा. सो गाईज, जर तुम्ही पण जिमला जात असाल तर पुढच्या महिन्यात रक्षाबंधन आहे हे तर तुम्हाला माहितीच असेल. तर तुम्ही पुढच्या महिन्यात तुमच्या बहिणीला रक्षाबंधनच्या वेळेस असं सांगा की मला पेढ्यांचा बॉक्स नाही दिला तरी चालेल, पण एक प्रोटीन क्रेटिनचा डब्बा दे, कारण की मी तुला पुढच्या वर्षापर्यंत लक्ष ठेवीन. तर अजून एक गोष्ट आहे भावांनो, जर मला कोणी विचारलं तर अजून एक गोष्ट आहे भावांनो, जर मला कोणी विचारलं तर तुला तुझी जी एफ कशी पाहिजे, मला अशी जी एफ पाहिजे जी मला कॉल करेल की हॅलो, हा मी पण बोलेल हॅलो, हा बोल ना. ती म्हणेल की यार तुझा प्रोटीनचा डब्बा संपलाय ना, तुझा क्रेटिनचा डब्बा संपलाय ना, तर बाहेर पार्सल आले ते घे. तर मी म्हणेल हा अरे हो. ती म्हणते मीच तर मागवलेलं होतं, आता संपलं, मला माहिती आहे मी क्रेटिनचा डब्बा मागवला आहे, तर तो घे, बाहेर क्रेटिन आणि प्रोटीनचा डब्बा आहे. तर यार अशी जी एफ भेटल्यावर मी तर जी एफ नाही, मी डायरेक्ट तिला बायको बनवेल. मी बोलेल की डायरेक्ट तू लाईफ टाईम तूच माझ्यासोबत राह.
ਆਪੇ ਬੰਦਾ ਸਿੱਖ ਜਾਂਦਾ ਖਾ ਖਾ ਕੇ ਠੋਕਰਾਂ ਜੀ, ਠੋਕਰਾਂ ਬਦਾਮਾਂ ਨਾਲੋਂ ਤੇਜ਼ ਹੁੰਦੀਆਂ। ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹਾਸਲ ਮੁਕਾਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਿਹਨਤਾਂ ਨਾਲ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ, ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬਣਦੇ ਹੋਏ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ।